जय हिंद मित्रांनो. बहुतेक मुलांचं गोळ्यामध्ये खूप प्रॉब्लेम असतात, पण गोळा डायरेक्ट टाकून गोळा वाढत नाही, त्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते आणि महत्वाचं म्हणजे त्याचं वर्कआउट करावं लागतं. ते वर्कआउट आज मी तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार आहेत. आपले विद्यार्थी आहेत कोल्हापूरचा पैलवान, तो तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवणार की गोळ्याचे कोणकोणते वर्कआउट आपल्याला करायचे असतात. चल रे उचल गोळा. बघा, पहिला राऊंड कराय काय करायचं असतं, या पद्धतीने तुम्हाला गोळा फिरवायचा, फास्ट मध्ये फिरव. या पद्धतीने तुम्हाला गोळा फिरवायचा आहे जेणेकरून आपला हँड रोटेशन होईल. चेंज कर. हे बघा, या पद्धतीने तुम्ही गोळा फिरवू शकतात आणि गोळा टाकण्याच्या अगोदर हे वर्कआउट करणं गरजेचं आहे, तरच गोळा जातो आपला. जास्तीत जास्त गोळ्यावरती प्रेम करायचं आहे तुम्हाला. जेवढं प्रेम करणार तेवढं तुमचा फायदा होणार. आणि जर वाढत नसेल गोळा तर गोळ्यापासून लांब पळायचं नाही, तर त्याच्या जवळ यायचं. आणि जेवढं जास्तीत जास्त गोळा तुम्हाला हातामध्ये हाताळता येईल तेवढं गोळा हाताळण्याचा प्रयत्न करायचा, जेणेकरून भरतीच्या वेळेस तुम्हाला जास्त त्रासदायक देणार नाहीत. बघा, या पद्धतीने तुम्ही हाईट द्यायची प्रॅक्टिस करू शकता. पूर्ण हाईट देऊ, हा शाबास. एक हाईट द्यायची प्रॅक्टिस जास्तीत जास्त करू शकतात. बरे बहुतेक मुलं गोळा टाकतात पण गोळाला स्पीड भेटत नाही, पुशअप भेटत नाही, त्यासाठी हे वर्कआउट खूप महत्वाचे आहेत. आणि रेग्युलर तुम्ही आ, कमीत कमी एक दिवसानंतर हे वर्कआउट केलंच पाहिजे. आणि दुसरा प्रकार पडतो अजून, इथं थांब, जागेवरून गोळा टाकायचा. काय मुलं काय करतात, स्टेप घेतात गोळा टाकतात, स्टेप घेतात गोळा टाकतात, पण त्यामुळे गोळ्याची वाढ होत, गोळा वाढत नाही. तर गोळाला स्पीड पक्का देण्यासाठी जागेवरून तुम्हाला प्रॅक्टिस करावी लागते या पद्धतीने. चला आता तुला पहिला टार्गेट आहे, पहिली रेषा क्रॉस करायचा. ठीक आहे, जागेवरून पहिली रेषा क्रॉस करायचा. कमीत कमी जागेवरून, बहुतेक मुलं असे असतात की जागेवरून गोळा आउट ऑफ टाकतात, पण काही असे पण मुलं आहेत जे गोळाला कमीत कमी सात मीटर आठ मीटर, बघा, ओके व्हेरी गुड. अजून त्याच्या पुढचा एक गोळा गेला पाहिजे. चल रे घे पटकन गोळा. आता जिथं गोळा टाकलायस ना त्याच्या पुढे गोळा गेला पाहिजे, असं टार्गेट ठेवायचं, स्वतःला टार्गेट द्यायचं कधी पण, त्यामुळे आपला गोळा ऑटोमॅटिक वाढत जातो. गेलाच पाहिजे. बघा अजून एकदा प्रयत्न कर, चल. आणि कंटिन्यूस तुम्हाला ही प्रॅक्टिस करायची. दुसरी एक प्रॅक्टिस सांगतो अजून मी तुम्हाला, एक मिनिट थांब, गोळा घ्या, फक्त असं पुश कर गोळाला. बघा ही एक पद्धत आहे गोळा वाढवण्यासाठी. हा वर्कआउट तुम्ही करणं खूप गरजेचं आहे. हा या पद्धतीने तुम्ही डायरेक्ट पुश करू शकतात गोळ्याला. परत पाठव रे, जोर लाव, जेवढा जास्त रेषा पार झाली पाहिजे असं टार्गेट ठेव स्वतःला. रेषा पा-, पार झालीच पाहिजे, लक्षात घे. परत एकदा दे, एक दोन झोके द्यायचे, एक आणि दुसऱ्याला जोरात पुश करायचा. आता सिव्हिल ड्रेस मध्ये आहे आम्ही, नाही तर सांगितलं असतं तुला. ओके, एक आणि जोर लाव पूर्ण, फेक.
या पद्धतीने तुम्हाला वर्कआउट करायचा असतो गोळ्याचा. ठीक आहे, तर I hope तुम्ही सगळ्या गोष्टी समजल्या असतील. तुम्ही सुद्धा तुमच्या रेग्युलर वर्कआउट मध्ये हे गोळ्याचं वर्कआउट ऍड करा, जेणेकरून तुम्हाला गोळ्यामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळतील. आणि अजून दुसरी एक पद्धत आहे, गोळा अजून जर वाढवायचा असेल आपल्याला तर जास्तीत जास्त हाईट देण्याचा प्रयत्न करायचा. आता तुम्हाला एक प्रॅक्टिकली दाखवतो मी. अरे यार, एक जण गोळा घेऊन, प्रज्वल ये, गोळा घेऊन ये, ये ना ये ना विशाल. एवढं काय लास्ट तुला सांगितलं, पटकन उठायचं घ्यायचं. ए बाजूला रे, बाजूला बाजूला बाजूला, इकडे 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 इकडे, या साईडला आहे, इकडून गोळा येतो, या साईडला आहे. हे बघा प्रॅक्टिकली आता दाखवतो. आता ही समोरची फांदी आहे, टार्गेट ठेव वरची फांदी. हा हा मी सांगतो. ए एक मिनिट भाऊ, एकच मिनिट फक्त. हा बघा टार्गेट आहे ही फांदी. आता या फांदीवरून तुम्हाला गोळा टाकायचा, म्हणजे असं तुम्ही काही तुमच्या इथे टार्गेट ठेवू शकतात आणि गोळा टाकू शकता. जागेवरून या फांदीच्यावरून गोळा गेला पाहिजे. शाबास, गुड प्रयत्न, गुड, छान. हा टाक, चल याला दे रे गोळा दे पटकन. ह्याच्यावरून गेला पाहिजे गोळा, लक्षात घे. बघा मित्रांनो, याच्यावरून गोळा गेला पाहिजे, असं तुम्ही सुद्धा स्वतःला टार्गेट देऊ शकता. छान, अशा पद्धतीने तुम्हाला गोळ्याची प्रॅक्टिस करायची आहे. ओके, सर्व काही समजलं असेल. अजून काय असेल तुमचं म्हणणं तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.